नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर NMDC लिमिटेडमध्ये 995 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे फील्ड अटेंडन्स ट्रेनी, ह्याच्यासाठी पदसंख्या 151 असणार आहे. तर दुसरे आहे maintenance assistant electrical and trainee, याच्यासाठी पदसंख्या 141 असणार आहे. तिसरे आहे maintenance assistant mechanical and trainee, याच्यासाठी पदसंख्या 305 असणार आहे. चौथे आहे ब्लास्टर ग्रेड 2 ट्रेनी, याच्यासाठी पदसंख्या 6 असणार आहे. पाचवे आहे इलेक्ट्रिशियन ग्रेड 2 ट्रेनी, याच्यासाठी पदसंख्या 41 असणार आहे. सहावे आहे इलेक्ट्रॉनिक्स टेक्निशियन ग्रेड 3 ट्रेनी, याच्यासाठी पदसंख्या 6 असणार आहे. सातवे आहे HEM mechanic GR-3 trainee, याच्यासाठी पदसंख्या 77 असणार आहे. आठवे आहे HEM operator GR-3 trainee, याच्यासाठी पदसंख्या 228 ही राहणार आहे. तर नववे आहे MCO GR-3 trainee, याच्यासाठी पदसंख्या 36 असणार आहे. तर दहावे आहे QCO GR3 trainee, याच्यासाठी पदसंख्या 4 असणार आहे. अशा टोटल 995 जागांसाठी ही भरतीची जाहिरात राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहणार आहोत. तर पहिले पद आहे याच्यासाठी 10वी उत्तीर्ण किंवा ITI लागणार आहे. तर दुसऱ्या पदासाठी ITI electrical लागणार आहे. तिसऱ्या पदासाठी ITI हे welder, fitter, machinist, motor mechanic, diesel mechanic व ऑटो इलेक्ट्रिशियन याच्यामधून लागणार आहे. चौथे पद आहे याच्यासाठी 10वी उत्तीर्ण तसेच ITI तोही ब्लास्टर व मायनिंग मेट सर्टिफिकेट तसेच प्रथमोपचार प्रमाणपत्र व 3 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पाचवे पद आहे याच्यासाठी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा त्याचबरोबर डोमेस्टिक इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन सर्टिफिकेट लागणार आहे. तर सहाव्या पदासाठी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग डिप्लोमा लागणार आहे. तर सातव्या पदासाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा त्याचबरोबर अवजड वाहनांचा चालक परवाना लागणार आहे. तर आठव्या पदासाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग त्याचबरोबर ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग डिप्लोमा व अवजड वाहन चालक परवाना लागणार आहे. तर नवव्या पदासाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा तर त्याचबरोबर अवजड वाहन चालक परवाना लागणार आहे. तर दहाव्या पदासाठी BSc हे केमिस्ट्री व जिओलॉजीमध्ये लागणार आहे व त्याचबरोबर 1 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर 14 जून 2025 रोजी 18 ते 30 वर्ष, तर SC ST साठी 5 वर्षे सूट, तर OBC साठी 3 वर्षाची सूट ही राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे छत्तीसगड आणि कर्नाटक हे राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी आपण आता पाहूया. तर जनरल, OBC व EWS याच्यासाठी 150 रुपये, तर SC ST PWD व एक्स सर्व्हिसमन यांना फी नसणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख बघूया. तर ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही 25 मे 2025 राहणार असून तर शेवटची तारीख ही 14 जून 2025 ही राहणार आहे. तर आता आपण स्पेंडेल, पे स्केल व कमाल वय इत्यादी पाहूया. तर पहिले आहे फील्ड अटेंडन्स प्रशिक्षणार्थी RS-01 याच्यासाठी नोकरी प्रशिक्षण कालावधी दरम्यान स्टायपंड पहिले 12 महिने व पुढील 6 महिने, तर पहिल्या 12 महिन्यात 18,000 राहणार आहे, तर पुढच्या 6 महिन्यात 18,500 रुपये राहणार आहे. तर नियमितीकरणावरील वेतन श्रेणी रुपये हे 18,100 रुपये 3%, त्याचबरोबर 31,850 रुपये राहणार आहे. तर दुसरे आहेत देखभाल सहाय्यक इलेक्ट्रिकल ट्रेनी RS-02 याच्यासाठी नोकरी प्रशिक्षण कालावधी दरम्यान स्टायपंड पहिल्या 12 महिन्यासाठी 18,000 ते 18,500 रुपये राहणार आहे. तर नियमितीकरणावरील वेतन श्रेणी ही 18,700 3% ते 32,940 रुपये राहणार आहे. तर तिसरे आहे देखभाल सहाय्यक मेकॅनिकल प्रशिक्षणार्थी RS-02 याच्यासाठी पहिल्या 12 महिन्यासाठी 18,000 रुपये राहणार आहे, तर पुढच्या 6 महिन्यासाठी 18,500 रुपये राहणार आहे. नियमितीकरणावरील वेतन श्रेणी ही 18,700 3% ते 32,940 रुपये राहणार आहे. तर चौथ्या पदासाठी ब्लास्टर ग्रा 2 प्रशिक्षणार्थी RS-04 याच्यासाठी पहिल्या 12 महिन्यासाठी 19,000 रुपये, तर पुढच्या 6 महिन्यासाठी 19,500 रुपये राहणार आहे. तर नियमितीकरणावरील वेतन श्रेणी ही 19,900 3% ते 35,040 रुपये राहणार आहे. तर पाचवे आहे इलेक्ट्रिशियन ग्रेड 3 प्रशिक्षणार्थी RS-04 याच्यासाठी पहिल्या 12 महिन्यासाठी 19,000 तर दुसऱ्या 6 महिन्यासाठी 19,500 रुपये राहणार आहे. तर नियमितीकरणावरील वेतन श्रेणी ही 19,900 3% ते 35,040 रुपये राहणार आहे. तर पद क्रमांक 5 इलेक्ट्रिशियन ग्रेड 3 प्रशिक्षणार्थी RS-04. तर पद क्रमांक 6 इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञान पदवी 3 प्रशिक्षणार्थी RS-04. तर पद क्रमांक 7 HEM mechanical grade 3 प्रशिक्षणार्थी 04 RS-04. तर पद क्रमांक 8 HEM operator grade 3 प्रशिक्षणार्थी RS-04. नववे आहे MCO grade 3 प्रशिक्षणार्थी RS-04. तर दहावे आहे QCA grade 3 प्रशिक्षणार्थी RS-04 यांच्यासाठी पहिले 12 महिने वेतन हे 19,000 रुपये राहणार आहे, तर पुढच्या 6 महिन्यांसाठी 19,500 रुपये राहणार आहे. तर नियमितीकरणावरील वेतन श्रेणी ही 19,900 3% ते 35,040 रुपये हे राहणार आहे. तर याच्यासाठी कमाल वय हे 30 वर्ष, तर किमान वय हे 18 वर्ष राहणार आहे. तर कमाल वयाची कट ऑफ तारीख ही 14/6/2025 ही राहणार आहे. तर आता आपण अर्ज कसा करावा ते पाहणार आहोत. तर अर्जाचा विचार फक्त ऑनलाईन पद्धतीने केला जाईल. उमेदवाराने खालीलप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. तर त्यामध्ये पहिले आहे पात्र उमेदवारांनी NMDCच्या वेबसाईट म्हणजेच www.nmdc.co.in या वेबसाईटला भेट देऊन तेथे करिअर पेजवर उपलब्ध लिंकद्वारे ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. दुसरे, ही लिंक 25/5/25 रोजी सकाळी 10 ते 14/6/2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत उपलब्ध म्हणजेच सक्रिय असेल.
तिसरे, कोणत्याही स्पष्टीकरण, टायपोग्राफिकल चुका असल्यास अधिसूचनेचे शुद्धीपत्रक इत्यादी केवळ वरील NMDC वेबसाईटवर जारी केले जातील. तर आता दुसरे, तर nmdc@jobapply.in हा हेल्पलाईन ईमेल सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असेल. फक्त ऑनलाईन मोडच्या तांत्रिक बाबींवर मदत करण्यासाठी सर्व कामकाजांचे दिवस उमेदवारांना सर्व तपशील ऑनलाईन भरावे लागतील आणि सर्व संबंधित अपलोड करावे लागतील. तिसरे, अधिसूचनेच्या आवश्यकतेनुसार कागदपत्रे व प्रमाणपत्रे अयशस्वी झाले त्यांचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. चौथे, सविस्तर सूचनांसाठी उमेदवारांना NMDC वेबसाईटच्या करिअर पेजला म्हणजेच www.nmdc.co.in ला भेट देण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तर आता पाचवे आहे, रुपये 150 फक्त उमेदवारांना अर्ज शुल्क म्हणून जे परत न करण्यायोग्य आहे. तर सहावे आहे, अनुसूचित जाती जमाती अपंगत्व माजी सैनिक श्रेणीतील उमेदवार आणि या पदासाठी ऑनलाईन अर्ज करणाऱ्या विभागीय उमेदवारांना अर्ज शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आली आहे आणि कलम क्रमांक 2 मध्ये नमूद केलेल्या सूटचा पुरावा जोडावा लागेल. 12 अ वरील प्रमाणपत्र किंवा शुल्क भरण्याचा तपशिलांशिवाय त्याचा किंवा तिचा अर्ज नाकारला जाईल. आठवे आहे, ऑनलाईन अर्जासह एकत्रित केलेल्या इंटरनेट बँकिंगचा वापर करून SBI कलेक्टद्वारे UPI, credit card, online net banking वापरून पेमेंट करता येते. व्यवहार शुल्क जर काही असेल तर उमेदवार स्वतः वहन करेल व व्यवहारात यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर युनिक ट्रान्झॅक्शन नंबर आणि अर्ज क्रमांक असलेला अर्ज तयार केला जाईल, जो रेकॉर्डसाठी प्रिंट केला जाईल. जर तो उमेदवार युनिक ट्रान्झॅक्शन नंबरसह अर्ज मिळाला नाही तर त्याचा किंवा तिचा ऑनलाईन अर्ज पूर्ण मानला जाणार नाही आणि त्याला किंवा तिला पुन्हा पैसे भरावे लागतील. आणि अयशस्वी व्यवहारासाठी रक्कम 10 व कामकाजाच्या दिवसांच्या आत ज्या खात्यातून मूळ पेमेंट केले होते त्याच खात्यात आपोआप परत केले जाईल. नववे आहे, ज्या अर्जासाठी शुल्क भरले आहे ती अधिसूचना रद्द झाल्यास एकदा भरलेले अर्ज शुल्क परत केले जाणार नाही किंवा पुढील कोणत्याही अधिसूचनेमध्ये समायोजित केले जाणार नाही. उमेदवारांची 11वे कागदपत्राची सॉफ्ट कॉपी म्हणजेच अलीकडील पासपोर्ट जवळील ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. 11वे कागदपत्राची सॉफ्ट कॉपी म्हणजेच अलीकडील पासपोर्ट आकाराचा फोटो जवळ ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. दुसरे, मॅट्रिक्युलेशन 10वी प्रमाणपत्र. तिसरे, माध्यमिक उत्तीर्ण प्रमाणपत्र. फील्ड अटेंड प्रशिक्षणार्थी पदाच्या बाबतीत पात्र आणि अनुभवाचे प्रमाणपत्र, जात वर्ग प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमाती OBC, EWS अपंगत्व प्रमाणपत्र इत्यादी लागू असल्यास व स्कॅन केलेली स्वाक्षरी इत्यादी. 12वे, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर उमेदवाराने भरलेल्या अर्जाची हार्ड कॉपी डाउनलोड करणे आवश्यक आहे आणि नोंदणी फॉर्मची प्रिंटआउट ठेवणे आवश्यक आहे.
जे यशस्वी नोंदणीनंतर सिस्टमद्वारे तयार केले जाईल. कॉल लेटर म्हणजे प्रवेशपत्र पोस्ट ईमेलद्वारे पाठवले जातील. उमेदवाराने दिलेल्या चुकीच्या पत्त्यामुळे, ईमेल IDमुळे पाठवलेला ईमेल हरवल्यास किंवा पोस्टाद्वारे माहिती न मिळाल्यास NMDC जबाबदार राहणार नाही. ज्या उमेदवाराकडे वैध कॉल लेटर म्हणजेच प्रवेशपत्र असेल त्यांनाच OMR आधारित चाचणी म्हणजे CBT किंवा द्वितीय स्तरांच्या चाचणीसाठी बसण्याची परवानगी दिली जाईल. तर 14वे, उमेदवारांना ऑनलाईन अर्जात त्यांच्या घोषणेवर कॉल लेटर दिले जाईल. केवळ कॉल लेटर जारी केल्याने उमेदवाराची पात्रता निश्चित झाली आहे असे सूचित होत नाही. दुसऱ्या स्तरावरील परीक्षेच्या वेळी कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर उमेदवाराची पात्रता निश्चित केली जाईल. 15वे, उमेदवारांनी सक्षम अधिकाऱ्यांनी जारी केलेले मॅट्रिक्स किंवा 10वी प्रमाणपत्रानुसार जन्म प्रमाणपत्रानुसार त्याची जन्मतारीख आणि नाव नमूद करणे आवश्यक आहे. तर आता आपण निवडीची पद्धत पाहणार आहोत. तर निवड पद्धतीमध्ये OMR आधारित चाचणी, संगणक आधारित चाचणी म्हणजे CBT आणि दुसरे शारीरिक क्षमता चाचणी व व्यापार चाचणी यांचा समावेश आहे. जसे खालील तपशिलांवर सांगितले आहे. संगणक आधारित चाचणी CBT OMR आधारित चाचणीसाठी कमाल गुण हे 100 गुण असतील आणि दुसऱ्या स्तरावरील चाचणी शारीरिक क्षमता चाचणी, व्यापार चाचणी पात्रता स्वरूपाची असेल. तर आता आपण सामान्य अटी पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे अर्जदाराची जन्मतारीख तसेच नाव हे नेहमीच मान्यताप्राप्त मंडळाने जारी केलेले मॅट्रिक्स किंवा 10वी प्रमाणपत्रातून सक्षम अधिकाऱ्याने जारी केलेल्या जन्म प्रमाणपत्रातून घेतले जाईल आणि जन्मतारीख आणि नावाचा इतर कोणताही पुरावा स्वीकारला जाणार नाही. फील्ड अटेंडन्स या पदासाठी जर उमेदवार मध्यम उत्तीर्ण या आधारावर अर्ज करत असेल तर मध्यम उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा नगरपालिका, स्थानिक अधिकरण किंवा जन्मनिबंधाच्या नोंदणीमध्ये नमूद केलेले जन्मतारीख आणि नाव स्वीकारले जाईल. दुसरे, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि कमाल वयाची पात्रता मोजण्यासाठी कट ऑफ तारीख ही कलम क्रमांक 2 मध्ये नमूद केल्याप्रमाणे अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख असेल. या अधिसूचनेचा कलम 4अ म्हणजे 14/6/25 जर अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख वाढवली गेली तर पात्रता मोजण्यासाठीची मूळ कट ऑफ तारीख अपरिवर्तित राहील. तिसरे, वरील परिच्छेद 2.0 मध्ये नमूद केलेल्या पात्रतेव्यतिरिक्त उच्च पात्रता असलेले उमेदवार पात्र नाहीत आणि त्यांचा अर्ज निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा नोकरी दरम्यान कोणत्याही वेळी नाकारला जाईल. चौथे, पात्रता आणि इतर बाबतीसाठी अर्जांची तपशिलावर छाननी OMR आधारित चाचणी म्हणजे संगणक आधारित चाचणी म्हणजे CBT पूर्वी केली जात नाही आणि म्हणूनच OMR आधारित चाचणी म्हणजे संगणक आधारित चाचणी CBT साठी उमेदवारी तात्पुरती स्वीकारली जात आहे. प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार पात्रता, अनुभव असल्याची इत्यादी आधारावर उमेदवारांना OMR आधारित चाचणी, संगणक आधारित चाचणी CBT साठी बोलवण्यासाठी निकषांमध्ये बदल निश्चित करण्याचा अधिकार NMDC व्यवस्थापन राखून ठेवते. अर्जाची प्राथमिक छाननी केल्यानंतर उमेदवारांना संगणक आधारित चाचणी म्हणजे CBTसाठी बोलावले जाईल. पाचवे, भरती प्रक्रियेदरम्यान जर उमेदवाराने दिलेली कोणतीही माहिती चुकीची, अपूर्ण आढळली किंवा ती वरील पदांसाठीच्या अधिसूचनेच्या नमूद केलेल्या पात्रता निकषांशी सुसंगत नाही किंवा उमेदवारांना कोणतीही महत्त्वाची माहिती लपवली किंवा विकृत केल्याचे आढळून आले तर भरती प्रक्रियेदरम्यान किंवा निवडीनंतरही त्याची किंवा तिची उमेदवारी रद्द केली जाईल. सहावे, केवळ किमान निकष पूर्ण केल्याने उमेदवारांना भरती प्रक्रियेच्या वेगवेगळ्या टप्प्यांसाठी बोलवण्याचा कोणताही अधिकार राहणार नाही. प्रतिसाद आणि आवश्यकता भासल्यास कोणतीही सूचना न देता किंवा कोणतेही कारण न देता संपूर्ण भरती निवड प्रक्रिया वाढवण्याचा किंवा शिथिल करण्याचा किंवा रद्द करण्याचा तसेच सुधारण्याचा म्हणजेच बदलण्याचा अधिकार व्यवस्थापन राखून ठेवते. उमेदवारांना निवडीसाठी बोलावण्याचा व्यवस्थापनाचा निर्णय अंतिम असेल. सातवे, निवडलेल्या उमेदवारांना बैलादिला लोह खनिज खाणी किरंडुल, बैलादिला लोह खनिज खाणी बाचोली जिल्हा येथे नियुक्त केले जाईल. दक्षिण बस्तर दंतेवाडा छत्तीसगड आणि डोनीमलाई लोह खनिज खाणी कर्नाटकमधील डोनीमलाई कॉम्प्लेक्स. तथापि उमेदवारांच्या सेवेदरम्यान कोणत्याही टप्प्यावर आवश्यकतेनुसार निवडलेल्या उमेदवारांना NMDC लिमिटेडच्या इतर कोणत्याही खाणी युनिट्स किंवा कार्यालयात स्थानांतरित करण्याचा अधिकार व्यवस्थापन राखून ठेवते आणि त्यांना कंपनीच्या व्यवसायाच्या आवश्यकतेनुसार नोकरी किंवा कार्य असाइनमेंट नियुक्त केले जाऊ शकते. आठवे, कोणत्याही टायपोग्राफी चुका किंवा शुद्धीपत्रण, स्पष्टीकरण इत्यादी बाबतीत अधिसूचनेची सूचना वरील कलम क्रमांक 4 अ मध्ये नमूद केलेल्यानुसार जारी केले जाईल. अशा परिस्थितीत अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख देखील वाढवली जाईल. नववे, वरील पदासाठी अर्ज करताना अर्जदाराने खात्री करावी की तो कट ऑफ तारखेला वर नमूद केलेला सर्व पात्रता आणि इतर निकषांची पूर्तता करतो आणि दिलेली माहिती सर्व बाबतीत बरोबर आहे. दहावे, बाहेरगावच्या अनुसूचित जाती जमाती PWD माजी सैनिक उमेदवारांना OMR आधारित चाचणी म्हणजे CBT साठी बोलावण्यात आले आणि उपस्थित राहिल्या आणि दुसऱ्या स्तरावरील चाचणीसाठी बोलावण्यात आलेल्या आणि उपस्थित राहिल्या सर्व बाहेरगावच्या उमेदवारांना नियमानुसार सर्व लहान मार्गाने म्हणजेच रेल्वे तसेच बस तिकीट तयार केल्यावर दुसऱ्या श्रेणीचे रेल्वे तसेच बस भाड्याचा प्रवास भत्ता हा परत केला जाईल. प्रवास भत्त्याचा नमुना NMDCच्या वेबसाईट अधिसूचनेच्या परिशिष्ट 1 मध्ये उपलब्ध आहे. अकरावे, वरील 10 साठी उमेदवारांनी योग्यरित्या भरलेला प्रवास भत्ता फॉर्म आणि त्यांचा मूळ प्रवास तिकिटासह सादर करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना पात्रतेनुसार त्यांची परतफेड होईल. तथापि सदर प्रवास भत्ता योग्य वेळी NMDC कडून ई पेमेंटद्वारे दिला जाईल. बारावे, अनुसूचित जाती जमाती OBC PWD माजी सैनिक EWS प्रवर्गातील उमेदवारांनी सरकारने निर्दिष्ट केलेल्या विहित नमुन्यात लागू असलेले जाती किंवा कायमस्वरूपी प्रमाणपत्राची प्रत जोडावी. भारताच्या उमेदवाराचे सादर केलेले OBC प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज मिळाल्याच्या शेवटच्या तारखेपासून 6 महिन्याच्या आत आणि कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग, कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालय, नवी दिल्ली कार्यालय, मेमोरँडम क्रमांक 36012/22/93 इस्टेट ASCT दिनांक 8/9/93मध्ये दिलेल्या आदेशानुसार जारी केले पाहिजे आणि त्यावर स्पष्टपणे सूचित केले पाहिजे की उमेदवार हा 8/9/93 रोजीच्या वरील संदर्भित ऑफिस मेमोरँडमच्या वेळापत्रकाच्या स्तंभ 3मध्ये नमूद केलेली व्यक्ती किंवा विभागाचा क्रिमीलेयर नाही आणि भारत सरकारने जारी केलेल्या नवीनतम निर्देशानुसार भारत सरकारने OBC म्हणून सूचीबद्ध केलेल्या समुदायाचा देखील आहे, ज्याचे अपंगत्व टक्केवारी हे 40% हून अधिक आहे. फक्त अशाच अपंग श्रेणीतील उमेदवारांना आरक्षण सवलतीचा लाभ मिळण्याचा पात्र असतील. 12वे EWS अंतर्गत आरक्षण मिळवू इच्छिणाऱ्या उमेदवारांना उत्पन्न आणि सक्षम प्राधिकरणाने जारी केलेल्या मालमत्ता प्रमाणपत्र सदर प्रमाणपत्रासहित वीज स्वरूप आणि सक्षम प्राधिकारी DOPT कार्यालय मेमोरँडम क्रमांक 36039/1/2019 दिनांक 31/1/19मध्ये नमूद केले आहे. 13वे जर SC, ST, OBC प्रमाणपत्र इंग्रजी, हिंदी व्यतिरिक्त इतर भाषेत जारी केलेले असेल तर उमेदवारांना त्यांची स्वप्रमाणित भाषांतरित प्रत इंग्रजी किंवा हिंदीमध्ये सादर करावी लागेल. 14वे माजी सैनिकांच्या दुसऱ्या पातळीच्या परीक्षेच्या वेळी सक्षम अधिकाऱ्यांनी जारी केलेले त्याच्या किंवा तिच्या पात्रतेचे समतुल्य प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. वरील बाबी नसल्यास उमेदवारांना ट्रेड द्वितीय पातळीच्या परीक्षेला बसण्याची परवानगी दिली जाणार नाही. 15वे अर्जाचा नमुना, प्रवास भत्ता, दावा फॉर्म, अनुसूचित जाती जमाती परिशिष्ट 2, इतर मागासवर्गीय प्रमाणपत्र परिशिष्ट 3 आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गाचे प्रमाणपत्र परिशिष्ट 4 साठी जातीचे प्रमाणपत्र हे एक NMDCच्या वेबसाईट करिअर पेजवरील अधिसूचनेत म्हणजेच www.nmdc.co.in वर उपलब्ध आहे. 16वे या अधिसूचनेत नमूद केलेल्या पदांसाठी उमेदवारांना योग्यतेनुसार निवडलेल्या उमेदवारांना 18 महिन्यांच्या प्रशिक्षण कालावधीसह प्रशिक्षणार्थी म्हणून पद दिले जाईल. नोकरीच्या वेळी प्रशिक्षणादरम्यान त्यांना वरील 3.0 मध्ये नमूद केले त्यांना एकत्रित वेतन दिले जाईल. ऑन the job प्रशिक्षण कालावधी म्हणजेच OJT यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर त्यांना नियमित वेतन श्रेणी दिली जाईल. 17वे प्रशिक्षण कालावधी यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर नियमित वेतन श्रेणी नियुक्ती झाल्यानंतर उमेदवारांना मूळ वेतन आणि महागाई भत्त्याव्यतिरिक्त वेळोवेळी लागू असलेल्या कंपनीच्या नियमानुसार भत्ते आणि वैद्यकीय सुविधा, ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी इत्यादी इतर सीमांत लाभ मिळण्यास पात्र असतील. 18वे, भरती प्रक्रियेदरम्यान कोणत्याही कारणास्तव कोणतेही अंतरिम पत्रव्यवहार स्वीकारला जाणार नाही. कोणत्याही स्वरूपात प्रचार करणे अपात्र मानले जाईल. 19वे, उमेदवारांनी त्यांच्या अर्जाची छापील प्रत जपून ठेवावी, कारण त्यांना भविष्यातील संदर्भासाठी ती सादर करण्यास सांगितले जाऊ शकते. 20वे, जाहिरातीच्या इंग्रजी आणि हिंदी आवृत्तीमध्ये तफावत आढळल्यास इंग्रजी आवृत्ती ग्राह्य धरली जाईल. 21वे, परीक्षा केंद्र बदलण्याची कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. 22वे, नियुक्तीनंतर निवडलेल्या उमेदवारांना त्यांच्या सेवेच्या पहिल्या 5 वर्षामध्ये बॅचलर निवास व्यवस्था उपलब्ध करून दिली जाईल. त्यांच्या सेवा कालावधीचा पहिल्या 5 वर्षासाठी कोणत्याही परिस्थितीत वैयक्तिक तिमाही निवास व्यवस्था प्रदान करण्याची विनंती स्वीकारली जाणार नाही. 23वे, स्थानिक रोजगार विनिमय संस्थेत प्रायोजित केलेल्या उमेदवारांना दुसऱ्या स्तराच्या परीक्षेच्या वेळी वय, पात्रता, जात, अनुभव आणि इत्यादी आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर करावा लागेल, अन्यथा त्यांची उमेदवारी विचारात घेतली जाणार नाही. 24वे, फक्त भारतीय नागरिकच अर्ज करण्यास पात्र आहे. 25वे, कोणत्याही वादासाठी अधिकार क्षेत्र हैदराबाद येथे असेल. 26वे, खालील उपक्रम वेळोवेळी NMDCच्या वेबसाईट प्रदर्शित केले जातील. पहिले, OMR आधारित चाचणी व संगणक आधारित चाचणी CBTसाठी पात्र उमेदवारांची यादी. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.